Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे, अ, जे आपण मागचा व्हिडिओ केला त्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारं प्रेम दिलं, अ, खूप व्ह्यूज आले, अ, व्हिडिओ व्हायरलसुद्धा झाला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि असंच प्रेम आपलं सदैव माझ्या पाठीशी राहावं, कारण अ, मी पण शेतकऱ्यांचाच मुलगा आहे आणि शेतकऱ्यांसाठीच अ, काम करतो. मग ते सेंद्रिय शेतीच्या मार्फत असेल किंवा शेतकऱ्यांसाठी अ, आपल्याकडून काय अ, त्यांचं काम सोपं करता येईल यासाठी नेहमी प्रयत्न चालू असतो. तर अ, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की खोडवा ऊसात म्हणजे तुटून गेलेला ऊस, त्यामध्ये आपण ते अ, ठिबक केलं होतं laser drip. तर अ, त्या laser dripचा दुसरा भाग म्हणून आज आपण हा व्हिडिओ करत आहोत, कारण अ, बऱ्याच शेतकऱ्यांना असं म्हणायचं आहे की अ, मोठ्या क्षेत्रात चालतंय का, ते चौदा गुंठ होतं. तर मोठ्या क्षेत्रातला तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे, कारण अ, मला सुद्धा शंका होती म्हणून मी आधी अ, चौदा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये जोडलं. तिथं फुल चालल्यानंतर आता आम्ही अ, ह्या प्लॉटमध्ये अ, आलेलो आहे. अ, जवळजवळ हा असं प्लॉट दाखवतो तुम्हाला मी. हा पन्नास गुंठ्याचा आहे. हे मागं ऊस बघू शकता तुम्ही, हा मोठा ऊस आहे आणि इकडे पाहू शकता या बाजूला इकडे. तर या पन्नास गुंठ्यामध्ये मी जोडलेला आहे आणि चालतंय का नाही ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. तत्पूर्वी तुम्ही, अ, मी जे ठिबक जोडले driptech नावाचं, तर त्या ठिबकची एक अ, तुम्हाला गोष्ट सांगतो. अ, म्हणजे दोन हजार आठमध्ये अ, माझ्या वयाच्या अ, तरुणांनी अ, ही कंपनी चालू केली होती यू एस एमध्ये, म्हणजे अ, अमेरिकेमध्ये. शेतकऱ्यांना आता सोप्या भाषेत सांगतो, तर त्यांना इन्व्हेस्ट तिथं असलेले एका अ, म्हणजे मोठ्या लोकांनी असेल आपल्या जसे अंबानी वगैरे असतात तसे छोट्या मोठ्या लोकांनी त्यांना इन्व्हेस्ट करून ती कंपनी स्टार्ट करायला मदत केली. मदत केल्यानंतर ही जी टेक्नॉलॉजी होती ही टेक्नॉलॉजी आपल्या देशातलं एक मोठं अ, म्हणजे मोठ्या कंपन्यांच्या इरिगेशनच्या नावामध्ये मोडली जाणारी कंपनी जैन इरिगेशन, त्या कंपनीच्या अध्यक्षांनी त्यांना भेट दिली. म्हणजे त्यांच्याकडून कुठून तरी ही गोष्ट कानावर गेली आणि त्यांना व्हिजिट देऊन त्यांनी त्यांचा पन्नास टक्के शेअर्स घेतला. शेअर्स घेतल्यानंतर नंतर दोन हजार अठरामध्ये म्हणजे आत्ता आत्ताचीच बाब आहे, जवळजवळ अ, नऊ ते दहा वर्ष ती कंपनी त्या मुलांनी चालवली. आणि ठिबक इरिगेशन किंवा drip इरिगेशन क्षेत्रात अ, क्रांती घडवून आणणार आहे त्यांनी ते laser drip म्हणून अ, टेक्नॉलॉजी तयार केली आणि टेक्नॉलॉजी तयार केल्यानंतर मग जैन इरिगेशनवाल्यांना ती आवडल्यानंतर त्यांनी दोन हजार अठरामध्ये ती कंपनी पूर्णपणे ॲक्वायर केली, म्हणजे थोडक्यात ती कंपनी <clears throat> विकत घेतली आणि दोन हजार अठरामध्ये ती कंपनी इंडियामध्ये शि शिफ्ट केली. तोपर्यंत इंडियामध्ये त्याचं प्रोडक्शन नव्हतं. मग आता जे drip tech ओरिजिनल नाव आहे ते त्यांनी तसंच ठेवलेलं आहे आणि जैन इरिगेशन आता त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करते. सेम टेक्नॉलॉजी आहे, सगळे सेम वापरलं जाते त्या. आणि आता त्या कंपनीचं पेटंटसुद्धा म्हणजे अशा प्रकारचं drip फक्त आम्हीच तयार करू शकतो अशा प्रकारचं पेटंटसुद्धा त्यांचं करून घ्यायचं चालू आहे. तर मला काय कोणाची जाहिरात करायची नाही मित्रांनो, लाईटच गेली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ एक दिवस टाकेन की कशा पद्धतीने चालतंय ते. तर <coughs> आपण आलतो ते, तर मला कोणा जाहिरात करायचं नाही, ज्याचा त्याचा आपापला प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की कुठलं जोडायचं कुठलं. बाजारात बऱ्याच कंपन्या आहेत, पण मला जे आवडलं ते मी जोडलं, कारण मी रे सा एकदम साध्या लोकल कंपन्यांमध्ये पण रिस्क घेऊ शकत नाही, कारण मटेरियल एकदम लो क्वालिटीचं येतं. याचं जे मटेरियल येतं ते वर्जन प्रकारचं मटेरियल येतं, म्हणजे ते सहजासहजी लवकर खराब होत नाही. व्यवस्थित जर वापरले तर चार पाच वर्षाला काय होत नाही आणि स्वस्तामध्ये एकदम मिळतं. पाचशे मीटरचा बंडल असतोय. तर मित्रांनो हे झालं कंपनीचं. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर येतो. शेतकऱ्यांचे प्रश्न बरेच आहेत की वीस एम एममध्ये आहे का, चालतंय का, किती क्षेत्रापर्यंत चालतंय, किती लांबीपर्यंत चालतंय. तर <coughs> वन बाय वन एका एका प्रश्नाकडे येतो. तत्पूर्वी तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो हे आपण आता रात्री प म्हणजे पहाटेपासून सकाळी साडेसहा सहा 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 वाजे साडेसहा वाजल्यापासून चालू केलेलं. तर एवढ्यात हा ओलावा झालेला दिसतो तुम्हाला. महत्त्वाचा आता तुम्हाला सगळं दाखवतो मी. एक मिनटं चप्पल काढतो, आता चिखल होणार. <coughs> हे बघा, हे कालच जोडलेलं आहे मी आणि कोणताही कामगार न लावता मी दोन दिवसात हे पन्नास गुंठ जोडलेला आहे. म्हणजे अर्धा दिवस पंचवीस गुंठ आणि अर्धा दिवस पंचवीस गुंठ असं दोन टप्प केलेलं आणि जोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम छान प्रकारे दोन ते तीन तासात ओल चांगली होते. आणि याचा फायदा पण तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवतो की कशा प्रकारे याचा फायदा होतोय ते.
तर हे आपण ऊसाकडून असे वांग्याचे रोपं केलेले आहेत. इकडे लसूण केलेला आहे, इकडे पावटा आहे, जेणेकरून घरचं थोडंफार माळवं तरी आपल्याला आठवड्याच्या आठवड्याला चालू राहावं. आपला शहाऐंशी झिरो बत्तीस प्रकाराचा ऊस आहे, पाला सोलून घेतलेला आहे. याचा पाला आपण अजून एकदा सोलून घेणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे drip आहे आणि तुम्हाला drip दाखवतो मी. हे मित्रांनो, हे drip आहे. हे आपण आधीच आपल्या तोट्या होत्या, म्हणजे आधी मी तोट्याकडून पाणी सोडत होतो, पण पाण्याची कमतरता असल्यामुळे कोणतं ठिबक जोडावं यावर विचार होत नव्हता. मग आमचे मित्र आहेत अभिजित जाधव, त्यांचं कराडमध्ये जैन इरिगेशनचं मेन डीलरशिप आहे. तिथं गेल्यानंतर म्हणजे कॉल केला सहजच, आणि मी पण जरा नवीन टेक्नॉलॉजी काही या क्षेत्रात आले याच्याबद्दल जरा अभ्यास करत होतो आणि त्यामध्ये मग ही टेक्नॉलॉजी तरी तीन चार वर्ष झाली, नवीनच म्हणावी लागेल. तर अभ्यास करताना मग ही टेक्नॉलॉजी माझ्या नजरेत आली आणि मी म्हटलं असू दे, एक वेळेस रिस्क घ्यायची, पण बघूया तरी चालते का कसं, कारण आमच्या भागात अजून कोण वापरतच नाही. त्यामुळं कोण वापरत नसल्यामुळं शेतकरी कसं असते, कुठलीही नवीन गोष्ट लगेच कोण करत नाही, म्हणजे कोणाचा तरी अनुभव लागतो किंवा कोणाचा तरी <coughs> विचारल्याशिवाय ते गोष्ट करायचं धाडस होत नाही. त्यामुळं मी म्हणलं असू दे, आपण धाडस करावं, त्याशिवाय दुसऱ्यांना पण बघाय तर कुठं जाणार आहे, इथं आसपास क्षेत्रात कुठंच नाही. मग शेतकऱ्यांना ते मिळत न बघायला मिळत नसल्यामुळं मी म्हटलं ठीक आहे, आपणच रिस्क घ्यायची आणि आपणच चालू करून एकदा बघायचं की याचा परिणाम कसा होतो आणि काय होतो. म्हणून मी शेतकऱ्यांसाठी रिस्क घेतली. जवळजवळ वीस पंचवीस हजाराचा drip दोन रानासाठी आणलेला आहे मी. एकरी याचा खर्च जवळजवळ एक पंधरा हजारात तुमचं सगळं बंडल होते आणि सगळा तुमचा drip होते. तर हे वीस एम एम आहे drip, हे जोडलेलं तुम्ही पाहू शकता. आणि इथं आत पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ही ओल पाणीवर फेकत असल्यामुळं ही ओल चांगल्या प्रकारे होते, म्हणजे सरीत पण पाणी जाते आणि बुंडे बुंड पण भिजतेत. वल चांगल्या प्रकारचे होते, हे बघू शकता तुम्ही. सगळं रान पूर्ण पाऊस जसा पडतो त्या प्रकारेच भिजते, माती वाहून जाण्याचा प्रकार नाही किंवा इतर गोष्टी काहीच होत नाहीत. तर अशा पद्धतीने याचा फायदा आहे. आणि दुसरा फायदा बघू शकता तुम्ही, हा जर पाला बघितला तुम्ही मित्रांनो, तर पाल्यावर पाईप टाकल्यामुळे पाला पूर्ण भिजतोय आणि पाला पण कुजण्यास ह्याच्यामुळं मदत होते. पाणी स सारखं त्याच्यावर पडून पडून पाला कुजण्याची प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीने होते.
तर शेतकऱ्यांचा प्रश्न काय होता की हे बघू शकता, हे पाला भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे अशा पद्धतीने पाला भिजलेला आहे. इकडे पण बघू शकता पाला पूर्ण भिजून त्याची कुजण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. तर तर मित्रांनो हे बघू शकताय, माझी इकडे या साईडला एकटी आहे आणि मागाशी बघितलं तर त्या साईडला एकटी आहे. तर निम्म निम्म मी केलेलं आहे. आधी माझा विचार होता की जवळजवळ ह्या शेताची लांबी साडेचारशे फूट आहे, त्यामुळं ड्रिपवाले म्हणले की कमीत कमी अडीचशे ते तीनशे फूट त्याचं पाणी जाते आणि चांगलं जर प्रेशर असेल तर साडेतीनशे फुटापर्यंत जाते. म्हणून जरा रिस्क वाटत होती, म्हणून मी आधी ठरवलेलं की अर्धच जोडायचं. त्याप्रमाणे मी अर्धच जोडलेलं निम्म्यापर्यंत, हा निम्मा भाग आहे ना, निम्म्यापर्यंत जोडलेलं आणि निम्म्यापर्यंत जोडून मग ट्रायल बघितली तर निम्म्यापर्यंत जोडल्यावर प्रेशर फुल लागलं, पाणी पण म्हणजे जवळजवळ साडेचारशे फूट ह्या सोळा सऱ्या गेल्या आणि चांगल्या प्रकारे पाणीसुद्धा पडलं. जवळजवळ ऊस पूर्ण भिजतोय, एवढा एवढा ऊस पूर्ण भिजतोय ह्या पद्धतीने पाणी गेलं. आणि काल मी पलीकडची इथून पलीकडची बाजू आहे गाडीपर्यंत ते बाजू काल जोडली आणि काल ट्रायल म्हणून मी पूर्ण चालवलं. तर मित्रांनो तुम्हाला अक्षरशः पटायचं नाही, मी तुम्हाला आता परत आता लाईट गेलेली आहे त्याबद्दल पहिले क्षमा मागतो की थोडा यायला उशीर झाला, दाखवू शकत नाही. पण फुल चालतंय, मी काय कुठल्या कंपनीचा मार्केट वगैरे करत नाही. पण मित्रांनो तुम्ही एकर एक एकरमध्ये तीनच्या मोटरवर, तीन एच पीच्या मोटरवर तुम्ही बिनधास्त जोडू शकता ही drip. जर तुमची पाचची मोटर असेल तर किमान दीड ते दोन एकर तुमचं आरामात <coughs> फुल प्रेशरवर चालतंय मित्रांनो. तर बऱ्याच शंका काय अजून असतील तुमच्या, तर त्या पद्धतीनं मला त्या विचारत जावा. आता हे बघू शकताय तुम्ही, हा ऊस आहे आणि याचा अजून एकदा पाला काढणार आहे आणि पाला काढण्यानंतर फक्त पाईप आपण वरती घेणार आहे. पाईप वरती राहील आणि पाईपाचे होल वरती राहतील याची आपण फक्त काळजी घ्यायची आहे. आणि पाईप इकडे तिकडे वेडेवाकडे होऊ नये म्हणून जिथं आपली पाईप संपते शेवटच्या टोकाला तिथं खुटी मारायची आणि तिथं पाईप बांधून ठेवायची. म्हणजे काय होतंय, एखादं कुत्रा आलं किंवा वन्य प्राणी आला तर वन्य प्राण्यांच्यामुळं पाईपा उलट्या तिलट्या होतात, तर ते घडी पडू नये म्हणून ते आवळून टाईट बांधून ठेवायचे. आता हे बघा <coughs> पाईपा माझ्या अशा ताणल्या गेलेल्या आहेत, टाईट आहेत, त्याच्यामुळे काय होतंय की पाईपात कुठं घडी पडत नाही आणि वन्य प्राण्यामुळे त्या उलट्या सुलट्या होत नाहीत. तर अशा प्रकारे पुढचा व्हिडिओ आपण वेगळ्या गोष्टीवर करणार आहे. आणि तुमची पण काही इच्छा असेल की बाबा या गोष्टीवर व्हिडिओ करा किंवा कुठल्या विषयावर व्हिडिओ करायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगत जावा. आणि चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. त्यामुळे काय होते, तुम्ही मागच्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला त्यामुळं माझं पण जरा प्रोत्साहन वाढते आणि लगेच व्हिडिओ करावा अशी पण म्हणजे मला पण एक ऊर्जा मिळते. तर तशा प्रकारे तुमचं प्रेम आपल्या चॅनलसोबत ठेवा आणि शेतकऱ्यांसाठी नक्कीच आपण ज्या ज्या गोष्टी लाभदायक आहेत किंवा सेंद्रिय पद्धतीने आपल्याला काय करता येईल किंवा कमी खर्चात शेती कशी करता येईल याच्यावर आपण व्हिडिओ बनवत जाऊया. पहिलं पण बनवत होतो, पण एका नव्या ऊर्जेनं आपण बनवत बनवायला चालू करूया. खूप मोठा व्हिडिओ करत नाही. अजून काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि कोणाला हवे असतील तर मी त्यांच्या दुकानचा नंबर किंवा एजन्सीचा नंबरसुद्धा या व्हिडिओमध्ये टाकतो. इतर कुठल्या जोडायच्या असतील तर ज्याची त्याची इच्छा, पण कोणाला जोडायचे असेल तर त्यांचा नंबर, ॲड्रेस वगैरे सगळं मी व्हिडिओमध्ये टाकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता मला ते जे दाखवायचं होतं तेच मुळात राहिलं. पाणी कसं पडतंय हे तुम्हाला दाखवायचं होतं, ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढच्या आठवड्यात नक्की टाकतो, कारण आता पाणी नसते, संध्याकाळचं पाणी चालू असते. तर ज्यावेळी सकाळी पाणी येईल त्यावेळी आपण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ करून त्याचा पाठवतो. तर इथंच रजा घेतो तुमची आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.